सापळा _ रहस्यकथा भाग 2. वॉचमॅनच्या बोलण्याचा इन्स्पेक्टर जाधव विचार करत होते. या मुलांना कोण बरं ब्लॅकमेल करत असेल? याचा अर्थ ही नुसती मिसिंग केस नाही. त्यांनाही एक मुलगा होता. त्यामुळे ते मुलांच्या बाबतीत जास्तच हळवे होते. आजकालच्या मुलांना आजूबाजूच्या मोहमयी जगापासून दूर ठेवून वाढवणं खरोखर खूप कठीण गोष्ट होती. बाहेर मुलं काय करत असतील याचा घरी काहीच अंदाज येत नसतो. गावाच्या बाहेर एक पडका किल्ला होता. त्याच्या आसपास दाट जंगल होते. शक्यतो त्या किल्ल्यामध्ये कोणीच जात नसे. किल्ल्याची वाट देखील अवघड होती. किल्ल्याच्या खाली एक खडकाळ दरी होती. त्या दरीमध्ये जायला कोणतीच वाट नव्हती. किल्ल्यामध्ये ज्यांना एकांत हवा असायचा असे काही प्रेमीयुगुल तर काही वेळा ड्रग्ज घेणारे किंवा काही व्यसनी लोक जात असत. बाकी निर्जन असलेला तो किल्ला पूर्णपणे पडीक होता. किल्ल्यामध्ये दाट असे गवत माजलेले होते. बुरुजाच्या पडक्या पायऱ्यांवरून इन्स्पेक्टर जाधव बुरुजावरती चढून आले. त्या बुरुजावर ते येण्याच्या आधीच बरेच लोक जमा झालेले होते. तिथे जाऊन इन्स्पेक्टर जाधवांनी खाली जाऊन खाली पाहिले. एक बॉडी पालथी पडलेली होती. त्यांनी लगेच आपल्या इतर स्टाफला दरीमध्ये उतरून ती बॉडी बाहेर काढण्यास सांगितले. इन्स्पेक्टर जाधवांनी त्या बॉडीचे सगळ्या बाजूने निरीक्षण केले. उंच बुरुजावरून पडल्यामुळे आणि एका तीक्ष्ण दगडावर डोकं आपटल्यामुळे त्या शरीराचे डोके छिन्न विच्छिन्न झाले होते. त्यांनी बॉडी सरळ केली. कानातून, तोंडातून आणि नाकातून बराच रक्तस्राव झालेला होता. गवतावरचे आणि दगडावरचे रक्त वाळून काळेपट झालेले होते. त्यांच्या मनात पहिल्यांदा शंका आली की ही बॉडी विजयची तर नसेल ना? कारण मृत व्यक्तीचं वय साधारण 17-18 वर्षाचं होतं. जर हा विजय असेल तर तो इथं का आला असावा आणि त्यावेळी त्याचे मित्र कुठे होते? बॉडी विजयची असेल तर ही सरळ सरळ आत्महत्येची केस होती. पण हा त्यांचा वरवरचा अंदाज होता, कारण त्यानं चिठ्ठी देखील लिहून ठेवलेली होती. आत्महत्या करावी असं कोणतंच सबळ कारण विजयजवळ नव्हतं. पण ते वॉचमॅनचं बोलणं त्यांना आठवत राहिलं. मग त्यांनी विजयचा विचार बाजूला सारून बॉडी पोस्टमार्टमला पाठवायला सांगितले. ते आपल्या गाडीत बसून पोलीस स्टेशनवर जायला निघणार तोच एक पोलीस धावत त्यांच्याकडे आला आणि एका प्लास्टिकच्या पिशवीत त्यांना सापडलेली वस्तू त्याने त्याच्याजवळ दिली, जी मृत व्यक्तीच्या जवळ सापडली होती. ते एक लेडीज रिस्टवॉच होतं. इन्स्पेक्टर जाधव विचारात पडले. जर ही आत्महत्येची केस असेल तर मृत व्यक्तीच्या हातात मरताना हे लेडीज घड्याळ येण्याचं काही कारण नव्हतं. याचा अर्थ असा तर नव्हता ना की मरताना मृत व्यक्ती एकटी नव्हती? मग एकटी नव्हती तर दुसरी व्यक्ती कोण असेल? मग त्या दुसऱ्या व्यक्तीने या व्यक्तीला वाचवले का नाही? का मरण्यासाठीच इथं आणलं होतं? पण मग मुख्य प्रश्न तोच शिल्लक राहत होता की का मारलं असेल? डोक्यात विचार फिरत असतानाच ते पोलीस स्टेशनला आले.
पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यावर त्यांनी विजयच्या आईवडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं. विजय सापडला असेल अशा मोठ्या आशेने ते दोघं नवरा बायको पोलीस स्टेशनमध्ये आले. परंतु त्यांच्याशी जास्त काही न बोलता जाधव साहेबांनी त्यांना जीपमध्ये बसवलं आणि गाडी हॉस्पिटलमध्ये नेली. तिथं शवागारात अनेक प्रेतं ठेवलेली होती. त्यापैकी एका प्रेताच्या तोंडावरचं झाकण त्यांनी बाजूला केलं आणि ते प्रेत पाहताच विजयची आई थरथर कापू लागली आणि तिने मोठ्याने हंबरडा फोडला. त्याच्या वडिलांनी डोळ्याला रुमाल लावला. त्या दुर्दैवी जोडप्याचे कसे सांत्वन करावे हे त्यांना सुचत नव्हते. त्यांनी मोठ्या दुःखाने ती बॉडी त्यांच्या ताब्यात दिली, पण त्यांच्या डोक्यातून ते घड्याळ जात नव्हतं. त्यांनी विजयच्या आईवडिलांना त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं आणि ते घड्याळ दाखवलं. घड्याळ बघताच त्याची आई म्हणाली, हे घड्याळ तर सुरेखाचं आहे. सुरेखा विजयची धाकटी बहीण. दोघांचं खूप चांगलं जमायचं. ते घड्याळ सुरेखाचं आहे म्हटल्यावर प्रश्न अजूनच गुंतागुंतीचे झाले. सुरेखाला चौकशीसाठी बोलावलं गेलं. तेव्हा तिने सांगितले की रमणच्या बहिणीला देखील तसंच घड्याळ त्याला भेटायचं असल्यानं त्याला ते रमणला दाखवायसाठी हवं होतं, म्हणून त्याने नाहीसे होण्याच्या आदल्या दिवशीच ते घड्याळ सुरेखाकडून घेतलं होतं. आता या गोष्टीत विजयचा मित्र रमण ॲड झाला होता, जो विजयचा जवळचा मित्र होता. पोलिसांच्या चौकशीची सुई विजयचे मित्र रमण आणि राकेशकडे वळू लागली. इन्स्पेक्टर जाधव यांना विजयचा मृत्यू हा अपघात वाटतच नव्हता. विजयने मरताना ते घड्याळ का सोबत नेले होते हेच त्यांना कळत नव्हते. त्यांनी विजयचे आणि त्याच्या मित्रांचे फोटो आणि फोन नंबर मागवून घेतले. ते पुन्हा किल्ल्याजवळ आले. किल्ल्याच्या आसपास त्यांनी विजयबद्दल काही माहिती मिळते का याची चौकशी केली. किल्ल्याच्या खाली पायथ्याशी एक पानटपरीवाला होता. त्याला त्यांनी फोटो दाखवल्याबरोबर त्याने विजयला ओळखले. त्या दिवशी विजय कोणाची तरी वाट बघत बराच वेळ तिथं घुटमळत होता. मग तू तो कोणाची वाट बघत होता त्या व्यक्तीला बघितलं का? कोणीतरी एक मुलगी रिक्षातून आली आणि दोघं किल्ल्याकडे जाऊ लागले. तू त्या मुलीला ओळखशील का? नक्कीच सर, कारण तिच्या कपड्यांवरून ती चांगली मुलगी नसावी असं मला वाटलं. आता इन्स्पेक्टर जाधव यांच्यासमोर प्रश्न होता, ती कोण होती? कदाचित विजयचे मित्र या प्रश्नाचं उत्तर देऊ शकले असते. विजयच्या मृत्यूबद्दल ते विचार करत होते की विजय चांगल्या स्वभावाचा अभ्यासू मुलगा होता, मग त्याला आत्महत्या का करावी लागली आणि त्याच्याजवळ लेडीज घड्याळ का होतं? त्याच्यासोबत किल्ल्यावर आलेली ती मुलगी कोण होती? याचा अर्थ निश्चित होता की मरताना विजय एकटा नव्हता. आता ती मुलगी शोधणं खूप महत्वाचं होतं. इन्स्पेक्टर जाधव साहेबांनी या केसमध्ये जातीनं लक्ष घालायचं ठरवलं. कॉलेजमध्ये जाऊन त्यांनी विजयबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. कॉलेजचे प्रिन्सिपल विजयला चांगले ओळखत होते, ते त्याच्या मित्रांमुळे.
विजय आणि त्याचे दोन मित्र रमण आणि राकेश या तिघांची मैत्री सगळ्या कॉलेजमध्ये प्रसिद्ध होती. तशी या तिघांबद्दल कोणाची कोणतीच तक्रार नव्हती. तिघंही नेहमी सोबत राहत, सोबत अभ्यास करत. कोणालाही काही व्यसन नव्हतं, त्यामुळे कोणी त्यांना काही बोलत देखील नसे. पण मागच्या आठवड्यापासून तिघेही गैरहजर होते. त्यांना कारण विचारण्याच्या आधीच विजयचा मृत्यू झाला होता. एकाच वेळी तिघांनी गैरहजर राहणे जरा विचित्र वाटत होतं. या गैरहजर राहण्यात काहीतरी रहस्य दडलेलं असावं असं त्यांना वाटायला लागलं. कारण यापूर्वी लागोपाठ इतके दिवस ते सगळेच्या सगळे कधीच गैरहजर राहिलेले नव्हते. कॉलेजमधून निघता निघता एक निशा नावाची मुलगी त्यांना आडवी आली आणि म्हणाली, सर, मला तुम्हाला काही सांगायचं आहे, पण ते विजयबद्दल नाही तर रमणबद्दल आहे. माहीत नाही त्याचा तुम्हाला कितपत उपयोग होईल ते, पण सर, या गोष्टीचा मला त्रास व्हायला नको. अचानक माहिती द्यायला पुढे आलेली ही मुलगी पाहून जाधव साहेबांना आश्चर्य वाटलं. तिला विश्वासात घेत त्यांनी म्हटलं, बाळ, अजिबात चिंता करू नकोस. तुला त्रास काय, पण तुझं नाव देखील मी कुठं येऊ देणार नाही. उलट तू आम्हाला मदत करते आहेस याबद्दल आम्हीच तुझे आभारी आहोत. या त्यांच्या बोलण्याने तिची भीती बरीच कमी झाली. इकडे तिकडे पाहत ती म्हणाली, सर, कसे सांगू समजत नाही. रमण तसा माझा चांगला मित्र आहे, पण मागच्या आठवड्यात त्याने मला मोबाईलमध्ये घाणेरड्या क्लिप्स दाखवल्या होत्या. त्यामुळे मला त्याचा खूप राग आला होता. त्यावरून मी त्याला बरंच काही बोलली होती. म्हणजे जवळजवळ आमचं भांडणच झालं होतं. भांडण म्हणजे काय? त्यांनी विचारलं. काही नाही, मी त्याला म्हणाले की मला असल्या गोष्टी आवडत नाही. पुन्हा जर का त्याने दाखवल्या तर मी सरळ सरांना नाव सांगेन. बरं, विजयला कोणी मैत्रीण होती का? त्यांनी सहज चौकशी केली. नाही सर, ती म्हणाली. इन्स्पेक्टर जाधव साहेबांचं डोकं गरगरायला लागलं. रमणजवळ तशा क्लिप होत्या म्हणजे त्याने त्या विजय आणि राकेशलाही दाखवल्या असतील. कदाचित विजय त्या मुलीसोबत त्यासाठीच आलेला असावा. विजयसोबत असलेल्या मुलीला त्याचे मित्र ओळखत असावेत अशा विचारात त्यांनी आपली गाडी रमणच्या घराकडे वळवली. क्रमशः. लेखक दत्ता जोशी.